आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला शिंदखेड्यात विश्व हिंदू मराठा संघाचे भव्य रक्तदान शिबिर. एकोणीस फेब्रुवारी हा दिवस महाराष्ट्राच्या अस्मितेचा, अभिमानाचा आणि इतिहासातील सोनेरी दिवस म्हणून ओळखला जातो. याच पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णवव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला शिंदखेडा इथं विश्व हिंदू मराठा संघाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. काकाजी कॉम्प्लेक्स सेंट्रल बँकेजवळ आयोजित या उपक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन व माल्यार्पण करून करण्यात आली. रक्ताची कधीही गरज लागल्यास तुम्ही फक्त हाक द्या, आम्ही सेवेत तत्पर असू या घोषवाक्याखाली हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू असलेल्या या शिबिराला महाविद्यालयीन तरुण विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी बारा वाजेपर्यंतच सुमारे चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या शिबिराच्या माध्यमातून रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करत रक्तदान हेच श्रेष्ठदान असा संदेश देण्यात आला. रक्तदानामुळे इतरांचे प्राण वाचू शकतात याबाबत जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी शिंदखेडा नगरपंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावतीताई सुकलाल माळी, उपनगराध्यक्ष उदय देसले, बांधकाम सभापती भाऊसाहेब मनोहर पाटील, नगरसेविका रजूबाई माळी, नगरसेवक सुयोग भदाणे, दादा मराठे, राहुल पाठोळे, उल्हास देशमुख, सुनील चौधरी, सुभाष माळी, दीपक अहिरे, सूरज देसले तसेच अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी शिबिरास भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वर्धक केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी विश्व हिंदू मराठा संघाचे जिल्हाध्यक्ष मयूर पवार व सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक दात्यास श्रीमान योगी ही कादंबरी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या शिबिरासाठी धुळे चॅरिटेबल सोसायटी संचलित के सी अजमेरा रोटरी रक्तपेढीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप चौधरी, तेजस जैन, डॉक्टर पूजा पाटील तसेच त्यांच्या सहकार्यांचे अमूल्य सहकार्य लाभले. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आयोजित या रक्तदान शिबिरातून सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि शिवरायांच्या विचारांचा जागर ठेवून सेवाभाव जपण्याचा प्रेरणादायी संदेश देण्यात आला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, मी Sandeep Chaudhari, Shrimati K C Ajmera rotary blood सेंटरचे डायरेक्टर. आज विश्व हिंदू परिषद, विश्व हिंदू मराठा संघ यांच्या वतीने आज शिंदखेडा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलं आहे. आता येणाऱ्या एकोणावीस तारखेसाठी अ, छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं अ, जन जयंतीनिमित्त आज इथं भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. आत्तापर्यंत कमीत कमी चाळीस ते पन्नास लोकांनी रक्तदान केलं आहे आणि तर पुढं आता त्यांनी जवळजवळ एकशे पंच्याहत्तरपर्यंत ब्लड डोनेशन करणार आहेत, रक्तदाते करणार आहेत. ते या सगळ्यांसाठी हार्दिक शुभकामना.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मा जन्मोत्सव सोहळा दोन हजार सव्वीसच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे या विश्व हिंदू परिषद मराठा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिर घेण्यात येतं. या रक्तदान शिबिरामध्ये आज शिंदखेडा शहराच्या नगराध्यक्षा कलावती राई माळी तसेच आमचे उपनगराध्यक्ष उदयजी देसले, या आमचे सभापती पाणी पाणी बोर्डाचे सभापती श्री मराठे साहेब, तसेच या यापूर्वीचे माजी उपनगराध्यक्ष सुनीलजी चौधरी या ठिकाणी आपल्या रक्तदान शिबिरात हजर झाले आणि त्यानंतर या ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्याबरोबर आमच्या नगरसेविका ताई माळीताई आपण या ठिकाणी हजर झाले. त्याबरोबर आमचे शिंदखेडा शहरातील जे ज्येष्ठ नागरिक असतील, माजी नगरसेवक असतील, त्या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली आणि या रक्तदान शिबिरामध्ये उर्मीने भाग घेत असताना या ठिकाणी शहरातील सर्व तरुण आणि तडफदार या ठिकाणी रक्तदान शिबिर मोठ्या संख्येने करत आहेत. त्या निमित्ताने त्यांचं पण मी आभार मानतो की या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एक रक्त वाहिले आणि त्या रक्ताची रक्त वाहिल्यामुळेच आपल्या आपण या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आणि समाधानी आहोत. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मोत्सवानिमित्त मी या विश्व परिषद मराठा समाजाच्या आयोजकांना मी आभार मानतो की असंच या यापूर्वी पण यापुढे त्यांनी असा कार्यक्रम राबत राहावा आणि त्यांना या या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.